नमस्कार, स्वागत आहे तुमचं टेस्टी चव विथ कवितामध्ये. तर आज आपण पाहणार आहोत फक्त 15 मिनिटात तयार होणारा बाजारासारखा मऊ, स्पंजी आणि जाळीदार ढोकळा. ही गुजराती ढोकळा रेसिपी एकदम खास आहे, ज्यामुळे ढोकळा अगदी फुगलेला, हलका आणि खमंग होतो. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी मिक्सरच्या मोठ्या जारमध्ये 1 कप बेसन घेतलेले आहे, 1 चमचा साखर, चवीनुसार मीठ, हळद आणि अर्धा कप दही. दही जास्त घट्टसर असेल तर पाण्याचं प्रमाण कमी वापरायचं आहे, अर्ध्या कपापेक्षाही खूप कमी पाणी वापरायचं आहे आपल्याला.
या मिश्रणमध्येच आपल्याला 2 चमचे लिंबाचा रसही घालून त्यानंतर मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर आता फिरवलेले मिश्रण आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया.
तर यामध्ये आपल्याला 1 चमचा इनो घालून घ्यायचा आहे आणि तो ॲक्टिव्ह होण्यासाठी 1 चमचा पाणी घालून हे मिश्रण आपल्याला फेटून घ्यायचं आहे. जास्त उशीर हे फेटायचं नाही आहे, नाहीतर ढोकळा फुगणार नाही आपला. थोडं मिक्स केल्यानंतर आता एका भांड्यामध्ये तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही या ठिकाणी कुकरचं भांडं किंवा मोठं स्टीलचं ताट वगैरे घेऊ शकता. तर त्या आपण पहिल्यांदा त्याला तेल लावून घ्यायचं आहे. आता हे सर्व मिश्रण आपण या भांड्यात ओतून घ्यायचं. तर या ठिकाणी मी पाणी गरम करायला ठेवलं होतं, एक जाळी ठेवलेली आहे आणि एक 10 मिनिट हे चांगलं स्टीम केलेले आहे. तर आता आपण यामध्ये हे भांडं ठेवून एक 10 मिनिट आपल्याला हे चांगलं वाफवून घ्यायचं आहे.
तर बघू शकता किती छान ढोकळा फुगलेला आहे आपला. तर आता तो आपण साईडला ठेवून फोडणीची तयारी करूया. या ठिकाणी एका पॅनमध्ये मी 1 चमचा तेल गरम करून त्यामध्ये 1 चमचा मोहरी, हिरवी मिरची, कढीपत्ता. आता हे सर्व आपल्याला तेलामध्ये परतायचं आहे. आता यामध्ये एक अर्धी वाटी पाणी घालून घ्यायचं आहे आणि 2 ते 3 चमचे साखर घालून एक अर्धा लिंबू पिळायचा आहे. तर आता आपली फोडणी तयार झालेली आहे. तर ढोकळा थंड झाल्यानंतर एका प्लेटमध्ये आपल्याला तो काढून घ्यायचा आहे. तर बघा किती छान ढोकळा सहज तेल लावलं आपण भांड्याला तेल लावल्यामुळे ढोकळा सहज निघतो. आता ह्यो आपण कट करून घेऊ. आता ह्यामध्ये आपल्याला फोडणीचं पाणी ह्यामध्ये ओतून घ्यायचं आहे, सर्व बाजूने पसरायचं आहे. यावरती तुम्ही थोडीशी कोथिंबीर आणि ओल्या नारळाचा किसी टाकू शकता. हा ढोकळा तुम्ही हिरवी चटणी किंवा टोमॅटो सॉस बरोबर सुद्धा खाऊ शकता. तर अशा प्रकारे आपला खमंग आणि मऊसर ढोकळा अगदी सोप्या पद्धतीने घरी तयार करता येतो. तर बघा किती छान ढोकळा तयार झालेला आहे, फुगलेला आहे, हलका आणि खमंग होतो. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.